चला, गुड मॉर्निंग सगळ्यांना. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो मी तुम्हाला रेसिपी दाखवणार नाही आहे. आज काही मी रेसिपी शेअर नाही करणार आहे. आज मी माझ्या घराची सफर, home tour मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. कारण मी एकदम सुरुवातीला हा व्हिडिओ शेअर केला होता, माझ्या घराच्या पूर्ण कसं ठेवलं हे दाखवलं होतं मी, पण काही जणांना तो सापडला नाही असं मला कमेंट आली होती. तर आज मी परत तुमच्याबरोबर माझ्या घराची सफर, आमचा एकदम जुना वाडा आहे नाशिकमध्ये, तर तो मी कसं ठेवलंय, म्हणजे आमचं जे घर आहे, कौलारू घर आहे आमचं, तर ते मी कसं ठेवलंय आणि आम्ही आमच्याकडनं खूप छान मेंटेन केलंय, तर ते कसं ठेवलंय हे तुमच्याबरोबर शेअर करते. चला, हे बघा सगळ्यांनी छान या आमच्या घरामध्ये welcome तुमच्या सगळ्यांचं. आणि हे बघा इथून जे असं दिसतंय ते थेट एवढं मोठं आमचं घर आहे, तसंच तिकडे शेजारी पण आहे. तर हे कसं आहे, मी कसं ठेवलंय तुम्हाला दाखवते. परत तसंच आपण बाहेर पण येणार आहोत आणि अंगणामध्ये पण मी तुम्हाला दाखवणार आहे मी कशी झाडं वगैरे लावली आहेत ते. चला आधी आपण जाऊया किचनमध्ये आणि मग किचनमधून आपण परत बाहेर येऊयात. चला, हे बघा, हे माझं किचन आहे आणि हे जे वरती दिसतंय हे कौलं आहेत आणि आम्ही खालून पाटई त्याला करून घेतलेली आहे. हे असे जुने झरोके होते, पण इथून खूप ऊन यायचं म्हणून ते झाकलेत आता. आणि हे किचन आहे, हा आहे माझा ओटा. हे बघा, हा गॅस ओटा. हे बघा, इथे मी थोडंसं, आमचं एकदम जुनं वाड्यातलं घर आहे तरी पण आम्ही ते छान मेंटेन ठेवण्याचा प्रयत्न केलाय. हे आहे ओव्हन, हा ओव्हनचा स्टँड आहे, इकडून तुम्हाला दाखवते म्हणजे दिसेल. हा एल शेप ओटा आम्ही करून घेतला आणि हे वरती सगळ्या मसाल्यांच्या बरण्या आम्ही रोज ज्या लागतात त्या आहे. वरती पितळ्याचं पातेलं ठेवलं, अशी 3-4 पातेली माझ्याकडे आहेत, 3 ते 4 आहेत, त्यातलं एक आहे मी ते वापरायला काढले. ही आहे मांडणी, हे बघा, हे मिक्सर. आणि हा जो रेडिओ आहे हा रोज मला लागतो, म्हणजे स्वयंपाक करताना सवय आहे रेडिओ ऐकायची, मराठी आपलं काही ना काही ऐकत राहावं, छान वाटतं. हे ओट्याखालच्या कप्प्यांमध्ये मी काही जास्त पसारा ठेवला नाहीये, तिथे फक्त कुकर आणि मोठ्या कढई आम्ही ठेवलेल्या आहेत आणि इकडे फक्त तिखटा मिठाचा डबा आणि पोळपाट असतो. तर हे तुम्हाला मी दाखवलं. हे बघा, हे किचनचा ओटा आहे हा. हा ओव्हनचा स्टँड, ओव्हन, ॲक्वागार्ड, ही मांडणी अशी छान इथे आम्ही अरेंज केली.
मिक्सर. आणि इकडे जे आहेत ह्या फळ्या होत्या जुन्या, त्या जुन्या फळ्यांना कलर दिला मी. त्याच्यावरती आपलं हे जे खालचं फ्लोरिंग मॅट असतात ना, म्हणजे कार्पेट, याचे तुकडे मी दुकानातून त्या मापाचे करून आणले आणि त्याच्या खाली टाकले, म्हणजे पुसलं की स्वच्छ होतं. हे बघा. आणि नॉन मॉड्युलर किचन आहे तरी, आणि मला नॉन मॉड्युलरच आवडतं. हे असं मी छान इथे रचण्याचा प्रयत्न केला आहे. हे बघा, सगळे डबे दर महिन्याला मला किराणा भरायच्या आधी घासायला लागतात. म्हणजे मी जरी नाही घासले तरी आमच्या मावशींकडनं मी घासून घेते. मला तसं न घासता किराणा भरायला आवडत नाही. आणि गव्हाचं पीठ मी या पंचपात्रीमध्ये ठेवलेलं आहे, तर या पंचपात्रीसुद्धा मला गव्हाचं पीठ 15 दिवसांनी संपलं की ती घासल्याशिवाय, म्हणजे कुठलेच डबे महिन्याला घासल्याशिवाय मी त्याच्यामध्ये किराणा भरत नाही, कारण त्याच्याशिवाय हायजीन मेंटेन होत नाही. हे बघा, हे सगळे डबे वरती, हे मधले धान्याचे डबे, हे खालची पातेली, कढया, ही जी कोठी आहे याच्यामध्ये सगळं एक्स्ट्राचं सामान मी ठेवते. आणि ह्या मोठ्या डब्यांमध्ये साखर, मसाला, तेलाच्या पिशव्या हे सगळं असतं. इथे तवे ठेवते. हा असा माझ्या किचनचा लुक आहे. हे बघा. आणि इकडे जो आहे तिकडे आमचं बाथरूम आहे आणि इकडे बाहेर दुसरा दार उघडतं. इथे मी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे, ही धुण्याची जाळी, हे इथे मी वॉशिंग मशीन ठेवलेलं आहे. आता जाऊया देवघरात. परत एकदा मी तुम्हाला किचन दाखवते. हे बघा. आणि किचनमध्ये मला खूप स्वच्छता लागते, मला त्या बाबतीत कॉम्प्रोमाइज चालत नाही, मला ते आवडतही नाही. आणि जिथे आपण स्वयंपाक करतो तिथे अन्नपूर्णेचा वास असतो, त्याच्यामुळे ती जागा अतिशय स्वच्छ आणि प्रसन्न ठेवणं हे खूप गरजेचं आहे. डबेसुद्धा मला घाणेरडे असं डाग पडलेले वगैरे आवडत नाही, त्याच्यामुळे दर महिन्याला मी डबे घासते, त्या मावशींकडनं घासून घेते, हे मला आवडत नाही. हे बघा. आणि आपले दर महिन्याचे पिरियड्स झाल्यानंतर सगळं किचन आम्ही धुवून काढतो आणि स्वच्छ सगळे डबे किराणा भरायच्या आधी घासून घेतो, कारण त्याच्याशिवाय हायजीन मेंटेन होत नाही आणि मला आवडतही नाही. हे बघा, अशा पद्धतीने मी ठेवलेलं आहे. कारण आपले महिन्याची अडचण झाल्यानंतर आपण त्या 4 दिवसांमध्ये आपले हात प्रत्येकाला लागतात. आता ज्या वर्किंग वुमन आहेत त्या ह्या गोष्टी मानणार नाहीत, पण मला ते पटत नाही मनाला, म्हणून प्रत्येकाचे विचार वेगळे आहेत, तर मी हे सगळं स्वच्छ करत असते. हे बघा. चला आता आपण जाऊया देवाच्या खोलीत.
हे बघा, हे मी बऱ्याच व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. स्वामींची मूर्ती, फोटो, हा आमचा छानसा देव्हारा, फ्रीज. हे बघा, ही स्वामी समर्थांची मूर्ती. नंतर ह्या दोन खुर्च्या मी इथे ठेवलेल्या आहेत सोफ्याच्या, कोणी आलं तर मग बसायला बरं होतं म्हणून. ही जी खिडकी आहे इथे मी दोन छान झाडं लावली आहेत मनी प्लांटची. हे बघा. नंतर हे जे आहे हे क्रोकरीचं कपाट आहे, याच्यामध्ये सगळ्या काचेच्या वस्तू मी ठेवलेल्या आहेत, दाखवते. हे बघा, हे सगळं मी इथे अरेंज करून ठेवलेलं आहे. सगळ्या काचेच्या वस्तू व्यवस्थित इथे ठेवल्या आहेत. जी मिक्सरची न लागणारी भांडी, आपल्याला रोज काही एवढी भांडी लागत नाहीत म्हणून ती पण भांडी मी इथे एक्स्ट्राची ठेवली आहेत. आणि खालचं जे कपाट आहे हे इथे मला बऱ्याच वस्तू गिफ्ट आल्या होत्या. मग आता त्याच्यामध्ये बाउल सेट आहे, नंतर इंडक्शन आहे, सँडविच मेकर आहे, आपले हॉटपॉट आहेत. हे सगळं मी व्यवस्थित इथे रचून ठेवले की ते आपल्याला वरच्यावर लागत नाही. असं सगळं ह्या कपाटामध्ये मी सगळं छान क्रोकरीचं सामान व्यवस्थित ठेवलंय. नंतर आता फ्रीजमध्ये दाखवते. फ्रीजमध्ये हे सगळे मसाले वगैरे मी ठेवते. बाहेर मी मसाले पहिल्यापासूनच ठेवत नाही. मला खूप जण सांगतात की फ्रीजमध्ये नाही ठेवत, हो, पण मला ती सवय पडली आहे, मी बाहेर ठेवत नाही. हे सगळं मी ठेवले. फालुदा मुलांना कधी कधी लागतो, आलं लसूण पेस्ट, खोबरं, पनीर, नंतर हे आईस बॅग्स आहेत ह्या, हे सगळं डेसिकेटेड खोबरं इथे जर ठेवलं तर त्याला वस्तूंना वास लागत नाही, म्हणून मी ह्या सगळ्या वस्तू ज्या आहेत ना ह्या इथे ठेवत असते. आणि आता खालचं फ्रीज दाखवते. फ्रीजचा खालचा कप्पा हे बघा. फ्रीज जे आहे आमचं डबल डोअर, ते सुद्धा दर शनिवारी मी साफ करत असते. 8 दिवसातून एकदा फ्रीज हे साफ व्हायलाच हवं, कारण त्याच्यामध्ये आपण दही, दूध, ताक काही ठेवत असतो, त्याचा एक विशिष्ट वास फ्रीजला लागतो किंवा आपण उरलेलं अन्न फ्रीजमध्ये ठेवतो, तो वास फ्रीजला लागता कामा नये, मला आवडत नाही, म्हणून मी हे सगळं साफ करून घेते. दर शनिवारी माझं हे काम असतं. नंतर हे बघ, ओली हळद आणली, याचं लोणचं करायचंय. खाली या सगळ्या ज्यूसच्या बॉटल्स ठेवलेल्या आहेत, कोकम सरबत आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी अरेंज केलंय. या कपाटात मुलांचे घासलेले स्कूलचे टिफिन वगैरे असतात. चला आता जाऊया बाहेर. आणि हे डायनिंग टेबल दाखवायचं राहिलं. हे डायनिंग टेबल आहे आणि हे जे वारलीच्या ज्या काही ह्या लेडी आहेत त्या इथे मी लावल्या आहेत, छान वाटतं म्हणून. आणि इथे किचनच्या रूलचं एक वॉल हँगिंग मला मिळालं, ते लावलं. थोडं मुलांनी रोज बघितलं तरी त्यांना ते कळतं की काय काय याच्यावर लिहिलंय, त्याप्रमाणे त्यांच्या मनावर थोडा परिणाम होतो आणि तसं ते वागायचा प्रयत्न करतात. हे डायनिंग टेबल.
आणि ह्या ज्या खुर्च्या आहेत ना, यांची जी बॅक आहे त्याला मी आपले पिलो कव्हर टाकलेले आहेत, कारण मग त्याच्यावर धूळ बसत नाही म्हणून. हे बघा. चला आता जाऊया बेडरूममध्ये. बेडरूममध्ये आल्यानंतर हा वॉलपेपर आम्ही भिंतीला लावून घेतला. हा डबल बेड. ही गादी थोडी त्या माणसाकडनं, कारागिराकडनं मोठी झाली, त्याच्यामुळे ती चादर पूर्ण त्याच्यावर बसत नाही. आणि हे बघा, हा वॉल स्टिकर आम्ही लावून घेतलाय, वॉलपेपर पूर्ण याला. हे शोकेस, इथे पण एक खिडकी आहे, घड्याळ. नंतर हा आमच्या लग्नातला फोटो. ही गाय मला मिळाली होती दिवाळीच्या ह्याच्यात, ती मागवली होती. ह्या लेडी इथे लावली. आणि हा इथे सिंगल बेड आहे. ह्याचा व्ह्यू मी तुम्हाला इकडून दाखवते बेडरूमचा. हे बघा, हे सगळं मी इथे असं व्यवस्थित ठेवलेलं आहे. हे खाली रनर टाकते कारण फरशी गार पडते म्हणून, आणि आपले खराब पाय गादीवर जात सुद्धा नाही, त्याच्यामुळे इथे ह्या दोन्ही ठिकाणी रनर टाकलेले असतात खाली. हे बघा, हे बेडरूम. आता जाऊया ह्या खोलीत, दुसरं बेडरूम. हा सोफा आहे इथे. हे बघा, हे दार, याच्यावर मी वारली पेंटिंग काढलं होतं. नंतर इथे स्वामींचा फोटो, हे सगळं मी इथे अरेंज केलंय. हा जो फोटो माझ्या दोन्ही मुलांचा लहानपणचा फोटो आहे, अगदी स्टुडिओमध्ये जाऊन मला हौस होती म्हणून मी काढला. आणि हा जो फोटो आहे हा आम्ही काश्मीरला गेलो होतो तो हा फोटो आहे आमचा. बघा फुलदाणी, हे सगळं मी इथे अरेंज केलंय. हा दुसरा बेड, हे कपाट, आणि हे पुढे आहे, हे मला दिवाळीत झाडं घेतले होते, मी वरती ठेवले कारण आता खाली ठेवायला जागा नाही. हे बघा, हे कपाट मुलांचं पुस्तकांचं, हे कम्प्युटर टेबल, आणि पुढे आमचं शॉप आहे, हे शॉप. आणि हे असं दुसरं बेडरूम आहे, याचा व्ह्यू असा दिसतो. सोफा, हा दुसरा डबल बेड. हे बघा, दिसलं. आता जाऊया आतल्या खोलीत. आतल्या खोलीमध्ये इथे सगळी कपाटं ठेवलेली आहेत. लाईट लावते मी. ही सगळी कपाटं इथे ठेवलेली आहेत. माझे मसाल्याचे डबे, दरवर्षी आम्ही मसाले विकतो, ते छान डबे इथे स्वच्छ करून ठेवलेले असतात. आणि इथे सगळी कपाटं आहेत. आणि वरती जे तुम्हाला दिसतं ह्या बांबू हे बांधून घेतलेत पावसाळ्यासाठी, कपडे वाळत घालण्यासाठी. हे वरती कौलं आहेत आमच्या इथे, त्याला तारा लावून हे बांबू असे इथे मी 5-6 मोठे मोठे बांबू लावून घेतले, जेणेकरून आपल्याला कपडे वाळत घालता येतील. हे बघा, ही अशी आतली खोली आहे. इकडे टॉयलेट बाथरूम आहे आणि इकडे मागे दार उघडतं. हे बघा, हे असं दिसतं इथून. ही आतली खोली. आता जाऊया बाहेरच्या अंगणात. ही जिमची सायकल आणली आहे व्यायाम करण्यासाठी. चला आता जाऊया बाहेरच्या अंगणामध्ये. हा पुढचा वरंडा आहे. इथे पूर्वी एक कपाट होतं, ते काढून टाकलं. ह्या कपाटामध्ये रद्दी ठेवलेली असते, पेपर वगैरे सगळे अरेंज करून ठेवलेले असतात. हे बघा. आणि हे आलो आपण आता पुढच्या अंगणामध्ये. हे पण मी तुम्हाला बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. तर हे आमचं पुढचं अंगण आहे. आमचं जे घर आहे ते रोड फ्रंट आहे, अगदी रोडला लागून. हा सतत रस्ता वाहत असतो. इथे समोर बँका आहेत. आणि हे आमचं दुकान, घराच्या पुढच्या भागात असं दुकान केलेलं आहे आम्ही. शॉप आहे, खूप जुनं शॉप आहे, आता खूप जम बसला आमचं इथे. हे बघा. आणि नंतर ही जी झाडं वगैरे आहेत ती मी इथे लावलेली आहेत. माझ्याकडून जेवढं आम्हाला हे घर छान आम्ही ठेवता येईल तेवढं आम्ही ठेवलंय. बघा, ही मागे नर्सरीतून झाडं आणली, ती खूप छान वाढली आहेत आता थंडीमध्ये. फार छान पानं फुटली आहेत त्याला. हे मनी प्लांट, हे सगळं असं मी इथे छान लावण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे बघा. आणि हे असं दिसतं आमचं घर लांबून, एवढं मोठं. आणि एवढं मोठं घर आवरायला आणि मेंटेन ठेवायला खरंच खूप वेळ लागतो. आज थोडक्यात थोडकी मी तुम्हाला माझ्या घराची सफर दाखवली. माझं घर आम्ही कसं ठेवलंय, कसं मेंटेन केलंय ते आमच्याकडून आम्ही खूप छान माझ्याकडनं मी ठेवायचा प्रयत्न केलाय. तुम्हाला आवडलं का? तर तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. आणि कसं वाटलं माझं घर हे नक्की कमेंटमध्ये कळवा. चला तोपर्यंत भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये नवीन विषयाबरोबर. तोपर्यंत खूप थंडी आहे, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.